राष्ट्रीय महामार्गावरती खड्ड्यांचं साम्राज्य, लहान मोठ्या अपघातांना निमंत्रण. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारच्या विस्तारीकरणामध्ये महामार्गाचा फज्जा झालेला असून निपाणीपासून कोगनोळी दूधगंगा नदीपर्यंत खड्ड्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एक अशी उपाधी देत प्रवासी प्रवास करताना दिसत आहेत. राष्ट्रीय महामार्गावर पसरलेल्या या खड्ड्याच्या साम्राज्यामुळे रस्त्यात खड्डे की खड्ड्यातील राष्ट्रीय महामार्ग अशी म्हणण्याची वेळ आता वाहन चालकांच्या वरती येत आहे.
दुधगंगा नदीपासून निपाणीपर्यंत राष्ट्रीय महामार्ग चारचे विस्तारीकरण जोमात सुरू आहे. या विस्तारीकरणामध्ये सर्व्हिस रोडचा वापर अधिक करण्यात येत असल्यामुळे अनेक अवजड वाहने या रस्त्याचा सर्रास वापर करत आहेत. परंतु या रस्त्यावरती रस्ता खचल्यामुळे मोठमोठे खड्डे पडून यामध्ये पाणी साचलेलं आहे. या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अनेक वाहन चालकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागते. कधी कधी खड्डा चुकवण्यासाठी अचानक ब्रेक मारणं किंवा वाहन वळवणं यामुळे अपघातही घडत आहेत. एखादा मोठा अनर्थ घडण्यापूर्वी अशा प्रकारच्या महामार्गावरील खड्ड्यांचं निर्मूलन करण्यात यावं अशी मागणी आता वाहनधारकातून जोर धरत आहे. एकंदरीत वाहन चालकांना होणाऱ्या नाहक त्रासाला मूठ माती द्यायची असेल तर संबंधित ठेकेदारांनी ताबडतोब खड्डे बुजवून घ्यावेत, अन्यथा या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करण्यात येईल असा इशाराही काही समाजसेवकांकडून देण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.